नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. गेल्या आठ दिवसांपासून पंढरपूर शहरासह तालुक्यात पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. अनेक वस्त्यात पाणी घुसले असून is bhabhi भागातील अक्षद बंगलोज येथील रहिवाशांचे हाल तर नरकाहून वाईट झाले आहेत. सात दिवसांपासून ड्रेनेजमधून मैल मिश्रित पाणी बाहेर येत असून संपूर्ण परिसर जलमय झाला आहे. रस्ते बुडालेत, पाणी घरात शिरलंय, बाथरूम, टॉयलेट, हॉल सगळीकडे घाण पाणी साचल्याने रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ही समस्या नागरिकांनी वारंवार नगरपालिकेकडे लेखी तक्रार करून मांडल्या आहेत, तरीही नगरपालिका ठाम झोपेत असल्याचं चित्र आहे. अधिकारी लोकांच्या आरोग्याबाबत इतके बेफिकीर कसे? नागरिक हे फक्त टॅक्स भरणारी यंत्रणा आहे का, हाच सवाल आहे.
ते प्रचंड प्रमाणात पाणी साठतंय आणि हे दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. नगरपालिका फक्त तेवढ्या पावसाळ्यापुरतं येऊन काहीतरी जे सी बी फिरवून इकडं तिकडं काहीतरी वेड्यात काढते लोकांना आणि हा वर्षानुवर्ष चालत असलेला प्रश्न आहे. आणि नगरपालिके त्यामुळं अक्षद बंगलोजमधील सर्व ना रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि याला जबाबदार कोण? नगरपालिका प्रशासन का आरोग्य अधिकारी? कुणाला आम्ही जाब विचारायचा?
नगरसेवक, आमदार, नगरसेवक,
का नगर इथल्या वॉर्डाचे नगरसेवक
आमदार, अजून
का आमदार आहेत ते कुणी मत मागण्यापुरते येतात, फिरतात आणि परत काय करतात, झालं विषय संपला त्यांचा. इथं नाहीतर आम्ही उपोषणाला नगरपालिकेसमोर सगळं महिला मंडळ येऊन बसणार आहे.
सगळ्यांचं आमचं आमदारकीला मतदान आहे.
हम्म. हा, नाहीतर हा मतदानाला तर आम्ही बहिष्कार घालणारच आहे. जोपर्यंत आमचं काम होत नाही, इथलं पाण्याचा प्रश्न मिटत नाही, तोपर्यंत आम्ही नगरपालिकेसमोर उपोषणाला बसणार आहे आणि आम्ही आमची लहान मुलं वगैरे सगळे घेऊन येऊन बसणार आहे.
लोकप्रतिनिधींची तर परिस्थिती अजूनच लाजिरवाणी आहे. निवडणुकीच्या तोंडावर गल्लोगल्ली भाषण, आश्वासनांचा पाऊस पाडणारे नगरसेवक आणि पुढारी आता मात्र बेपत्ता आहेत. लोक घर सोडून स्थलांतरित होत आहेत. महिलांना मुलांसकट घाण पाण्यात दिवस काढावे लागत आहे. पण हे नगरसेवक, अधिकारी आणि निवडणुकीच्या वेळी दारी उभा राहणारे पुढारी आज नेमके कोठे आहेत? पंढरपूर सारख्या धार्मिक नगरीत, तेही नवरात्रसारख्या पवित्र सणांमध्ये नागरिकांना मैलमिश्रित पाण्यात जगावं लागतंय. ही गोष्ट लोकांना केवळ चीड आणणारी नाही, तर प्रशासनाच्या निष्क्रियतेचा ठळक पुरावा आहे. नगरसेवक फोटो सेशन आणि फेसबुक पोस्टमध्ये व्यस्त, अधिकारी फक्त फाईल पुढे ढकलण्यात व्यस्त, पण जनतेच्या यातनाकडे कुणाचंच लक्ष नाही.
गेली सात वर्ष आम्ही सात दिवस झाले आमच्या कल- कॉलनीमधलं अजिबात पावसाचं पाणी, ड्रेनेजचं पाणी हलत नाही झालंय. आमची लहान मुलं, आमची लेकर बाळं कुठं जावं, कसं जायचं, रोगराई इतकी वयस्कर माणसांचे पण हाल व्हायला लागलेत.
वयस्कर माणसं आहेत.
सात सात वर्षाच्या मागे ही अशी परिस्थिती नव्हती. पुराचं पाणी आलं यायचं, आता गटरेचं पाणी सुद्धा आमच्या घर घरातनी शिरले, टॉयलेट आमचे फुल भरून गेलेत.
घरात.
कसं काय आम्ही जीवन जगायचं?
हा.
आणि मागची जी गटरची गटर होती आधी, त्या गटरीचं गटर मोकळी होती त्यावेळेस आमच्या अजिबात कॉलनीत पाणी येत नव्हतं.
हा.
पण ती गटर मुजवल्यापासून आमच्या घरात ना आमच्या टॉयलेट बाथरूम पूर्ण ब्लॉक झालेत. सरगम चौकातले जी पाण्याची गटरेची लाईन आहे ती सुद्धा आणून आमच्या कॉलनीला जोडलेली आहे. मग आमच्या कॉलनीचा तुम्ही काही निवारण करणार आहे का नाही?
जोडलेले हा.
नगरपालिकेकडे वारंवार तक्रार देऊन सुद्धा दुर्लक्ष केलं जाते. आमच्या तक्रारी तुम्ही ऐकून आंदोलन पाण्या ह्याच्या
आता आम्ही आता हा आंदोलन करणार इथं पाण्यात.
गटरीच्या पाण्यातच.
याच पाण्यात उभारून आम्ही सगळ्या आमच्या कॉलनीतल्या महिला भगिनींनी आणि बंधू
लहान मुलांनी.
लहान मुलांनी आणि सगळ्यांनी मिळून आम्ही उपोषणाला बसणार आहे.
येत्या तीन ते चार महिन्यात नगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. रहिवाशांचा संताप आता उफाळून आलाय. यावेळेस मतदान करताना नगरसेवक, लोकप्रतिनिधी आणि ज्यांच्या सांगण्यावरून आम्ही मतदान केले असे नेते सगळ्यांचा हिशोब होणार, असा संतप्त प्रतिक्रिया रहिवाशांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर म्हाडा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांचे घर आम्हाला हाकेच्या अंतरावर आहे. तसेच आमदार Samadhan Avatar या दोन्ही लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावे अशी केविलवाणी विनंती या नागरिकांनी केली आहे.
लहान मुलं आहे, त्यांनी कसं पाण्यातून शाळेत जावा या रोड नाही, सगळं गटरीचं चा चारी बाजूला आमच्या घराचं पा चारी बाजूला पाणी, ड्रेनेजचं पाणी आहे अजून ते पावसाचं पावसाचं पाणी तर वेगळंच आहे, पण ड्रेनेजचं पाणी घरातून सुद्धा व्हायला लागलं आमच्या.
ड्रेनेज सगळं बाहेर आलंय.
हां, आरोग्याला किती धोका आहे, झोपा येत नाही आम्हाला रात्र.
आमच्या आरोग्याला किती धोका आहे.
पालिकेच्या निवडणुका आहेत याचा विचार त्या लोकांनी करावा, कारण नगरपालिकेत जाऊन सुद्धा आम्हाला असे उत्तर भेटतात की सगळ्या पंढरपूर शहरात पाणी, मग तुमचं काय वेगळं आहे? मी माझे मिस्टर नगरपालिकेत जाऊन आलेलो आहे, तिथून आम्हाला तसं उत्तर भेटलेलं आहे. परंतु ते, ते पाणी आहे ते नदीचं आहे, इथं येते ते ड्रेनेजचं आहे. सध्या मी, मी माझं कुटुंब पूर्ण आजारी आहे. या पाण्यामुळे, ह्या दुर्गंधीमुळे पिण्याच्या पाण्यात सुद्धा दुर्गंध येते. मागची गटार आम्हाला ओपन करून ते पाणी तिकडे सोडण्यात यावं.